केलाय. 2100 रुपये योग्य वेळी देऊ असं देखील एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं आहे.
Ladki Bahin योजनेसंदर्भात सर्वात मोठी आणि महत्त्वाची अपडेट आलेली आहे, म्हणूनच बहिणींनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बहिणींनो, महाराष्ट्र शासनातर्फे सर्वात मोठं गिफ्ट बहिणींना देण्यात आलेलं आहे. लाडक्या बहिणींसाठी आणखी एक महत्त्वाची खुशखबर आजच्या व्हिडिओमध्ये आहे, म्हणूनच बहिणींनो खरंच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा बहिणींनो, तुम्हाला KYCची प्रक्रिया पूर्ण करायची सांगितली आहे. तुम्ही जर KYCची प्रक्रिया केली असेल तर तुम्हाला भरपूर फायदा आता होणार आहे. बघा, आपण जर बघितलं तर जवळजवळ 9 तारखेपासून ते आजपर्यंत लाडक्या बहिणींना 1500 रुपयांची रक्कम मिळते. आज सुद्धा भरपूर लाडक्या बहिणींना पैसे येणार आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि महत्त्वाचं म्हणजे डिसेंबरचा जो हप्ता आहे तो फक्त काही ठराविक बहिणींनाच मिळणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे KYC मध्ये एक ऑप्शन आलेला आहे, म्हणजे जर तुमची KYC झालेली असेल तर ती तुम्ही बदलवू शकता, म्हणजेच तुमच्या KYC प्रक्रियेमध्ये तुम्ही दुरुस्ती करू शकता. ती कशा प्रकारे काय मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. महाराष्ट्र शासनाच्या महिला व बाल विकास विभागामार्फत राबवली जाणारी मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana राज्यातील पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये दरमहा 1500 रुपयांची आर्थिक मदत प्रदान करते. विधिमंडळामध्ये जी खाडाजंगी झाली त्यामध्ये जो 2100 रुपयांचा वाद होता त्यावर चर्चा झाली. म्हणजेच काय तर सरकारने घोषणा केली होती की आम्ही लाडक्या बहिणींना 2100 रुपये देऊ, तर बहिणींना तुम्ही 2100 रुपये कधी देणार असा प्रश्न विचारला होता. नाना पटोले यांनी हा प्रश्न विचारला होता. तर यावर एकनाथ शिंदे यांनी उत्तर दिलं, योग्य वेळ आल्यावर आम्ही लाडक्या बहिणींना 2100 रुपये देऊ असं त्यांनी सांगितलंय. आता बघा, या योजनेचा लाभ खऱ्या अर्थाने पात्र महिलांपर्यंत पोहोचावा यासाठी KYCची प्रक्रिया अनिवार्य करण्यात आलेली आहे. महिला व बाल विकास विभागाने KYC करण्याची मुदत 31 डिसेंबर 2025 पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. पहिले जी KYC प्रक्रियेची मुदत होती ती 18 नोव्हेंबर होती, परंतु 1.5 कोटी महिलांनी KYCची प्रक्रिया केलेली नव्हती, तर त्यामुळे KYC प्रक्रियेचा जो काही आकडा आहे तो वाढावा यासाठी KYCची मुदत सुद्धा वाढवण्यात आलेली आहे आणि त्यामुळेच KYC प्रक्रियेची जी मुदत आहे ते 31 डिसेंबरपर्यंत आहे. पण बहिणींनो, 31 डिसेंबरची काही वाट बघू नका, तुमची KYCची प्रक्रिया तुम्हाला आजच पूर्ण करायची आहे, नाहीतर शेवटी शेवटी वेबसाईटवर लोड येतो, त्यामुळे वेबसाईट हँग चालते, म्हणूनच आजच KYCची प्रक्रिया पूर्ण करा. तसेच KYC प्रक्रियेदरम्यान पर्याय निवडताना किंवा माहिती भरताना झालेल्या त्रुटी दुरुस्त करण्यासाठी विभागाने वेब पोर्टल अंतिम संधी उपलब्ध करून दिलेली आहे.
तर बहिणींनो, तुम्ही ज्यावेळी KYCची प्रक्रिया केली त्यावेळी खूप साऱ्या चुका झालेल्या असतात आणि आता तुम्ही दुरुस्त सुद्धा करू शकता. पुढे बघा, महत्त्वाची अपडेट म्हणजे महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यातील 1 कोटी 74 लाख महिलांनी KYCची प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. मात्र काही बहिणींकडून KYCची प्रक्रिया करताना चुकीची माहिती भरल्या गेलेली असल्याचे लक्षात आल्यानंतर विभागाने दुरुस्ती करण्याची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. म्हणजे जर तुमच्या KYC प्रक्रियेमध्ये काही चुका झाल्या असतील तर तुम्ही इझिली त्या आता दुरुस्त करू शकता. तर बहिणींनो, मी तुम्हाला सर्व माहिती पुराव्यासहित सांगितलेली आहे आणि आता तुम्हाला डिसेंबरचा सुद्धा हप्ता मिळणार आहे. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन योजनांच्या अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.